तर अशा प्रकारे भाजीपाल्याला जपावं लागते. व्यवस्थित निघालं तर ठीक. तुरीमध्ये निंदन सुरू आहे. दोन तीन दिवसापासून सुरू आहे निंदन. आता येतील बाया निंदायला. तिथपर्यंत झालेलं आहे निंदन. बघा, आता बगीच्यामध्ये चक्कर मारायला आलो आहे. बघत आहे झाडावरती संत्र किती टन आहे, काय आहे, कारण बगीचा बघायला व्यापारी येत आहे. मग त्यांना सांगावं लागते किती टन माल आहे, त्यानुसार मग बगीचा विकला जातो. किती टन आहे तुमचा अंदाज काय आहे? हा, दहा बारा. कारले त्या दिवशी साफ केलं होतं, पण अजून गवत तयार आहे.
पटकन साफ होते.
चला ना,
वरच्या वरती
काय आहे? शंख. अरे, केली जागा स्वच्छ थोडीशी. विडा घेऊन नाही आलो आम्ही, हातानेच केलं मग असं. येत पण नाही, खुडून येत आहे गवत. आणि कारले पण बघू शकता झाडावर चढत आहे आता.
व्हिडिओ चालू कारली. व्हिडिओ काढता काढता तर फोटो काढता येते.
कसं काढता येते?
व्हिडिओ फोटोवर क्लिक कर.
फोटोचं ऑप्शन कुठे येते इथं? चला समोर जाऊ आता, समोरचा वेल बघू. समोर पोपट, पोपट आहे समोर, वाट बघत आपली.
पोपट. काय काय पोपट.
तिथं पण साफ करून घ्यायचं आहे.
बघू शकता, हिचं पण थोडं केलं साफ, एकदम हात पण नाही टाकू शकत. हे पण वेल चांगले मोठे झालेले आहे, ते पण झाडावर चढत आहे. चला पुढे बघू. पुढे आहे पण असं पावसाळ्याच्या वेळेस जर हाती काही नसेल तर शक्यतो हात टाकायलाच नाही पाहिजे, तर मग सोबत विडा वगैरे आणायला पाहिजे. मी जे जे दिसते ते तेच काढते थोडं, कारण अशा ठिकाणी कुठे पण काही पण राहू शकते. बघेल नंतर विडा आणते, तेव्हा काढून घेईल. पण झाड चांगली वेल झाली. चला समोर जाऊ. तिथे चवडा आहे, चवडीच्या शेंगा इथे खूप मस्त झालेला आहे, बघायचीच गरज नाही. आणि इथे लौकी करू लागा ना, आठ दिवसातून तयार होते गवत. आता काढलं की पुन्हा दोन चार दिवसांनी आलं की जैसे थेच दिसेल हे. पण करत राहिलं की जास्त होणार नाही गच्च. हे वेल खाली पडल पडलेले आहे, हे तर चढवा वरती, हे तुटत आहे वेल सर्व.
नाजूक वेल आहे खूप हे. पटकन इथून तुटला हा. हात लावला की मोडल्यासारखे होत आहे. काय? चला आता बघू. आपलं सगळ्यांचं लक्ष असलेली काकडी
काकडी नाही.
निघाली की नाही. निघाली निघाली वाटते. काय माहिती, इथं आपण मला वाटते काकडीचंही टाकलं होतं आणि हे पण टाकलं होतं.
गव्हात
नाही नाही, काटोले.
काटोलेच आहे.
हे हे काटोले आहे का?
काटोलेच राहते.
काकडी टाकली, काटोले टाकले, पण काटोले निघाले.
काकडी नाही नाही एकसारखे आहे.
हम्म.
ते बी आहे ना तिकडे.
हे असं ते तिकडे हे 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 पण हे इथे पण आहे.
होऊ शकते काकडी.
हे हे
हां, ते होऊ शकते. तिकडे नाही दिसत आहे.
काय माहिती काकडी उचा काय राग आहे. मागे पण नव्हती निघाली, आता पण नाही निघाली.
काटोले ते
हम्म. काटोली निघाली पण.
चांगलं.
आता भेटते, पण ते स्वतः उगवलेलं, स्वतः हे केलेलं, त्यात वेगळंच आहे मजा. तर व्यापारी बगीचा बघायला येते रोज आणि विचारते कुठे आहे म्हणजे किती टन आहे, काय आहे माल.
पाणी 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 पाणी
हा काय कुठे पण
वरती आता खाली झाला ना ते.
सुरू केली ना आता बाबांनी तिकडे मकांवरती मोटार सुरू केली आहे. इकडे पाणी सुरू झालं.
तिकडे मोटार सुरू केली तर इकडे पण पाणी सुरू होते. तिथे पाणी भरायचं आहे मठात माठात आणि टाक्यात, म्हणून सुरू केली मोटार. हा पाईप नाही लावलेला इथं. चला तर आम्ही पण जात आहे आता गोठ्यावर, बघू तिकडे काय काम आहे. तर तिथे तर झाला चक्कर मारून.
या झाडाचं नाव सांगा मला तुम्हाला, मी सांगितलं.
कुंद्रा, कुंद्राची भाजी खूप आहे. आता हे जरड होत आहे. इथे पण एक रूम आहे, इथे सर्व बांबू ठेवलेले आहे. हे बांबूचं काम केव्हा पडते, जेव्हा हे संत्रा वगैरे फांद्या खूप खाली वाकून जाते ना, तेव्हा संत्र्याच्या झाडाला बांधायसाठी एवढ्या बांबूचा उपयोग केला जातो. काय संत्र ना, इथे तर मी वीस हजार रुपये टन संत्र्याचा भाव, पंचवीस पंचवीस आहे, पंचवीस हजार रुपये टन. तुम्ही जिथून कुठून व्हिडिओ बघत असेल, तुमच्या तिथे काय भाव आहे आंबिया संत्र्याचा ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
ते काय झाड आहे? संत्रा तीस चौदा.
मो मो
हां, एवढं मोठं
हो, चला बरं जवळ चावन का
चावत नाही.
संत्र्याच्या झाडाला मोच म्हणते ना, आम्ही तर मो म्हणतो. आता तुम्ही काय म्हणता? मधमाशी, मधमाशीचं पोळं, शुद्ध भाषेत मधमाशीचं पोळं इथे लागलेलं आहे. हे बघू शकता किती मोठं आहे. चावणाऱ्या माशा नाही आहे हा, त्यामुळे घाबरण्याचं पण काही कारण नाही. शेतकऱ्याला कुठे घाबरण्याचं काही कारण आहे? वाघही आला तरी शेतात, तरी शेतकऱ्याला शेतात यावंच लागते, कामं करावंच लागते. जगायसाठी तर जीवाला जीवासोबत खेळावं लागते.
आमच्या इथे आहे पंचवीस हजार रुपये टन आंबिया संत्र्याचा भाव. तुमच्या तिथे काय आहे ते नक्की सांगा. व्यापारी येऊन बोलून जात आहे. बघू आता पुढे काय होते तर. हे तर दाखवलेच आहे वेडूसाठी स्पेशल रूम. चला.
थोडी भरली.